नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग दुसरा. अहिल्या दिनकररावांना सांगत होते आणि दिनकरराव हसू लागले. आपली मुलगी लहान असून जबाबदारीने वागते, त्याचं त्यांना खूप कौतुक वाटायचं. स्वयंपाकघरात आवराआवर चालू होती. आपला स्वयंपाक उत्तम व्हावा आणि पाहुण्यांनाही खूप आवडावा म्हणून स्वतःहून अहिल्या स्वयंपाकघरात जेवणाची तयारी करत होती. आता पुढे सर्व बायका अहिल्याला स्वयंपाकघरात मदत करण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. प्रत्येकीने आपले काम वाटून घेतले होते. स्वयंपाकाची सर्व तयारी झाली होती. पंचपक्वानाला लाजवेल इतकं सुग्रास भोजन अहिल्या करायचे. पण आज जोडीला सासू, जाऊबाई, नणंद जमेल त्या पद्धतीने मदत करत होते. पाहुण्यांना स्वागताची तयारी बायका आपल्या पद्धतीने करत होते. तिथे पुरुष मंडळीही जोमात कामाला लागले होते. पाहुण्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची ते दखल घेत होते. स्वयंपाक झाल्यावर अहिल्या सगळ्यांना सांगायला लागली, बाकीची आवराआवर मी करते, तुम्ही सर्वजण तयार होण्यासाठी जावा. इतक्यात काशी म्हणाली, नाही हा जाऊबाई, झालं आहे की एवढं सगळं, सगळेच एकत्र तयार होऊ. अगं काशी, तुम्ही आवरून घ्या, मुलांची तयारी पण करायची आहे ना. राधा, मुलं कुठे आहेत गं? अहिल्याची नजर मुलांना शोधू लागली. आहे की जाऊबाई, बघा ना, एका खोलीत शांतपणे बसले आहेत. ही चांडाळ चौकडी शांत बसलेली पाहून अहिल्याच्या मनाची पाल चुकचुकली. अहिल्याने खोलीभर नजर फिरवली. सासूबाई, राधा, काशी, ताई, तुम्ही सर्वजण तयार व्हा, मी मुलांकडे बघते. त्या सगळ्या तयारी करण्यासाठी आपल्या खोलीत गेल्या. इथे अहिल्या मुलासमोर उभी होऊन राहिली. खरं खरं सांगा, तुमची ताई कुठे गेली आहे? मुलं सर्व एका दमात ओरडून म्हणाले, आम्हाला नाही माहीत मोठी आई. बघा हा, खोटं बोलल्याने देव शिक्षा करतो. नेहमीच प्रमाणे छोटी सुचित्रा म्हणाली, मोठी आई, ताई ना शंभूशंकराच्या मंदिरात गेली आहे. अरे देवा, हिला ना आत्ताच का मंदिरात जायचं होतं? डोक्याला हात लावून अहिल्या बोलू लागली, यांना कळल्यावर तर खूप ओरडा बसेल, कस्तुरीला आणि सोबत मलाही. अगं मोठी आई, सुचित्रा परत बोलली, आज सोमवार आहे की नाही? मग त्याचं काय गं? ताई दर सोमवारी शंभूशंकराच्या देवळात जाते फुलं वाहण्यासाठी. हे तर मी विसरलेच, तिला मला सांगून जायला होतं. अहिल्या थोडा रागात सुचित्रा आणि सर्वांना बोलली, पण आज पाहुणे येणार होते आणि ही अशी बाहेर गेली आहे. कोणाला कळलं ना तर खूप ओरडा बसेल तुझ्या ताईला. नाही मोठी आई, कसं कळणार सगळ्यांना? कोणालाच माहीत नाही ताई बाहेर गेली आहे. म्हणून तर आम्ही खोलीमध्ये शांत बसलो होतो.
हो हो, तुमच्या शांत बसण्यानेच मला खूप वेगळं वाटलं. नजर फिरवल्यावर कळलं, तुझी ताई कुठे दिसत नाही करून. हो का मोठी आई? मग आता काय करायचं? सर्व मुलं असे दाखवत होती जसं काही खूप मोठं विचारात डुबून गेले आहेत करून. त्यांना पाहून अहिल्याही विचारात पडली. आता काय करावं? मनात बोलू लागली. अहिल्याने त्यांच्या कानात फुसफुसले, अरे वा मोठी आई, आम्ही सर्व असंच करतो. तोपर्यंत कोणालाही समजणार नाही. आता अहिल्या बोलली, राघव जा, ताईला घेऊन ये. आणि हो, जे सांगितलं आहे तसंच कर. हो मोठी आई. राघव हा कस्तुरीचा एकच वर्षाने लहान होता. तो आपली कामगिरी बजावण्यासाठी घरातून निघाला. इथे जो तो आपल्या कामाला लागला होता. कुणी तयार होत होतं तर कुणी दारात उभे राहून पाहुण्यांची वाट पाहत होते. दिनकररावांच्या घरात सर्व तयारी झाली होती. छोटी मंडळी ही तयार होऊन अहिल्याने सांगितल्याप्रमाणे आपला खेळ मांडून मागच्या दारात बसली होती. तिथे कस्तुरी आपल्या नादात एका हातात पूजेची थाल आणि एका हातात कलश घेऊन निघाली होती. शंभूशंकराच्या देवळाच्या दिशेकडे जात होती. टंगळमंगळ टंगळमंगळ करत आपल्या नादात चालणारी कस्तुरी कोणाला तरी अचानक जाऊन धडकली. अरे देवा, शंभूशंकरा! सर्वच पूजेचे सामान खाली पडले. आपले पूजेचे साहित्य खाली पडलेले बघून तोंडातल्या तोंडात कस्तुरी बडबडायला लागली. थोड्या वेळाने तिची नजर एक 6 फूट उंचीच्या व्यक्तीकडे वळली. पायापासून ते डोक्यापर्यंत तिने आपली नजर फिरवली. काय हो, एवढे मोठे असून तुम्हाला दिसत नाही? बघा, तुमच्यामुळे माझ्या शंभूशंकराचे पूजेचे साहित्य खाली पडले. आणि आता मला वेळही नाही घरी जाऊन परत ते साहित्य घेऊन येण्याची. बस आता मला फुलंच वाहून जावं लागेल. का केलं तुम्ही असं? हो का, मी केलं? कस्तुरीवर कटाक्ष टाकून तो व्यक्ती बोलू लागला. आधी तर मी माफी मागणार होतो तुमची, चूक नसतानाही. पण नाही, स्वतःच येऊन दुसऱ्यांना धडकायचं आणि त्याच्या नावाने बोंबा ठोकायचे. अशा उड्या मारत आपल्या नादात चालण्यापेक्षा समोर डोळे उघडून चालता येत नाही का? ओ, तुम्ही मोठे आहात म्हणून मला काहीही बोलता का? कस्तुरी चिडून बोलू लागली. मग लहानांनी पण नीट वागावं ना? ती व्यक्तीही चिडून बोलू लागली. आता घाई आहे म्हणून मी सोडून देते, नाहीतर तुम्हाला. नाहीतर काय? बोल ना, नाहीतर काय? काय केलं असतं तुम्ही? नाहीतर तुम्हाला या सर्वांसाठी माफी मागायला लावली असती. माझ्या शंभूशंकराच्या पूजेचे साहित्य आणि कलशाचे पाणी तुमच्यामुळे खाली पडले आहे.
ती व्यक्ती तिच्याकडे डोळे वटारून बोलू लागली. माफी? आणि मी? आणि तेही माझी चुकी नसताना? शक्यच नाही. माफी तर आता तुम्ही माझी मागा. कस्तुरीकडे डोळे मोठे करून ती व्यक्ती बोलू लागली. ओ, मी का माफी मागू? तुमची नुकसान तर माझ्या झालेच नाही. नुकसान तर माझं झालंय. तुम्हाला तर जराही काही झालं नाही. मग होण्यासाठी वाट बघतेस का? ती व्यक्ती रागात कस्तुरीशी बोलत होती. जाऊ दे, तुमच्याशी कुठे बोलत बसली. उशीर होतोय मला. पूजा करून घरी लवकर जायचंय. हो का? मग जावा. कस्तुरी त्या व्यक्तीकडे बघून तोंड वाकडं करून मंदिराच्या दिशेला निघाली. त्या व्यक्तीनेही नकारात्मक मान हलवली. आपले वाटेला पुढे निघून गेली. हा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग आवडला असल्यास याला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.